SPN news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. शिवजन्मोत्सव समिती सातपूर 2025 कार्यालयाचे उद्या होणार उद्घाटन. सविस्तर वृत्त असे, संपूर्ण महाराष्ट्रभर प्रख्यात असलेल्या सातपूर शिवजन्मोत्सव समितीच्या कार्यालयाचे उद्घाटन उद्या दिनांक 1 फेब्रुवारी रोजी जाणता राजा मैदान, अशोकनगर या ठिकाणी होणार आहे. यावेळी सातपूर परिसरातील आणि नाशिक पंचक्रोशीतील सर्व नागरिकांनी आणि पदाधिकाऱ्यांनी उपस्थित राहण्याचे आवाहन कार्याध्यक्षा ॲडव्होकेट दीक्षाताई नानाजी लोंढे व अध्यक्ष जीवन जगदीश रायते यांनी केले. यावेळी बोलताना त्यांनी अधिक माहिती दिली.
जय शिवराय. दरवर्षीप्रमाणे यावर्षी 19 फेब्रुवारी 2025 रोजी जे महानाट्याचा आपला सातपूर शिवजन्मोत्सव आयोजित जो कार्यक्रम आहे, त्या कार्यक्रमाचा ऑफिसचं उद्घाटन 1 फेब्रुवारी रोजी सकाळी 10 वाजता जाणता राजा मैदान, अशोकनगर या ठिकाणी आपण ठेवलेलं आहे. तर सर्व सभासदांना आवाहन करण्यात येते व सर्व सातपूर विभागातील सर्व शिवप्रेमींना आवाहन करण्यात येतं की सर्वांनी या कार्यालयाच्या उद्घाटनासाठी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावी व कार्यक्रमाची शोभा वाढे, असं मी अध्यक्ष जीवन रायते, कार्याध्यक्ष दीक्षाताई लोंढे, आमचे उपाध्यक्ष पंकज पाटील, सहसचिव यशवंत पवार, नवनाथ शिंदे व प्रसिद्धी प्रमुख योगेश घुगे यांच्या वतीने मी आवाहन करतो की सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा शिवजन्मोत्सव येत्या 19 फेब्रुवारी रोजी जाणता राजा मैदान या ठिकाणी आयोजित केला असून सर्व नागरिकांना त्या महोत्सवासाठी तर उपस्थित राहायचंच आहे, परंतु 1 फेब्रुवारी रोजी या शिवजन्मोत्सव समितीने ऑफिस ओपनिंग हे 1 फेब्रुवारीला जाणता राजा मैदान या ठिकाणी सकाळी 10 वाजेला कार्यक्रमाचं आयोजन केलं असून तरी सर्व नागरिकांनी व सर्व सभासदांनी या कार्यक्रमाला येऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवावी अशी मी सर्व नागरिकांना विनंती करते. धन्यवाद.
या प्रसंगी ॲडव्होकेट दीक्षाताई लोंढे, अध्यक्ष जीवन रायते, पंकज निकम, योगेश घुगे, यशवंत पवार यांसह शिवजन्मोत्सव समितीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. SPN न्यूजसाठी प्रतिनिधी धीरज हिरे. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.